नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी बातमी घेऊन आलो आहे की जी लाखो ज्येष्ठ नागरिकांसाठी आशेचा किरण ठरणार आहे. आता ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपयाचं मानधन देण्याचं महाराष्ट्र सरकारने ठरवलेलं आहे. आता ही काही अफवा नाही किंवा फेक व्हिडिओ नाही, तर ही बातमी स्वतः महाराष्ट्र सरकारने अधिकृत राजपत्रकाच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. आता ऐकायला थोडंसं अविश्वसनीय वाटू शकतं, पण ही पूर्णपणे खरी आहे आणि त्याचं राजपत्रक, ते जे राजपत्र आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यावरूनच तुम्हाला या योजनेविषयीची संपूर्ण माहितीसुद्धा देणार आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र सरकारकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अतिशय उत्कृष्ट काळाची गरज असलेली योजना जाहीर करण्यात आलेली आहे. आता पहा, वय वाढतं तसं शरीर थकतं आणि कमाईचे मार्ग हळूहळू बंद होत जातात. अशावेळी शासनाने घेतलेला हा जो ऐतिहासिक निर्णय आहे, ही जी ऐतिहासिक योजना आहे, ही ज्येष्ठ नागरिकांसाठी एक मोठा दिलासा घेऊन आली आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे जे राजपत्र आहे, हे राजपत्र कधी जाहीर झालं, त्यामधील संपूर्ण मुद्दे काय आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांना दर महिना मिळणाऱ्या सात हजारच्या मानधनासोबत आणखी कोणकोणते जबरदस्त सुविधा या योजनेअंतर्गत मिळणार आहे, जसे की मोफत आरोग्य सुविधा, प्रवास भत्ते, निवासाची व्यवस्था आणि या व्यतिरिक्त बरंच काही. याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे जे राजपत्र महाराष्ट्र सरकारने जारी केलेलं आहे ते राजपत्र मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी जारी करण्यात आलेलं आहे, म्हणजे सार्वजनिक करण्यात आलेलं आहे. आणि या राजपत्रामध्ये सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना सात हजार रुपये दर महिन्याला मानधन देण्यात येणार आहे आणि त्या मानधनासोबत इतर बऱ्याच सुविधा सरकार पुरवणार आहे. तर त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या राजपत्राच्या माध्यमातून आता घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला दिसते की महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेली विधेयके. आता यामध्ये महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेली विधेयके महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे या योजनेसंदर्भात महाराष्ट्र सरकारने विधेयक प्रसारित केलेलं आहे. आता हे जे विधेयक आहे ते कशाबाबतचं आहे, तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. आणि या विधेयकामध्ये ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत, तर पहिली गोष्ट म्हणजे या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असं म्हणावं लागेल. आणि त्यासोबत महाराष्ट्र सरकारने सांगितलं आहे की तो तात्काळ अंमलात येईल, म्हणजे ही योजना आता लगेच सुरू होणार आहे. आता या विधेयकामध्ये महाराष्ट्र सरकारने या योजनेसंबंधीची पूर्ण डिटेल दिलेली आहे की ही योजना कोणासाठी असेल, या योजनेसाठी म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणावं, त्यांना किती मानधन मिळेल, त्यासोबत त्यांना इतर कोणत्या सुविधा मिळतील.
तर यामध्ये आपण पाहतो या विधेयकाची जी व्याख्या दिलेली आहे ती व्याख्या आहे, इतरत्र काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या ना-, व्यक्तींचे म्हणजे पुरुष अथवा महिला वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशी व्यक्ती, म्हणजे ज्या व्यक्तींचं वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल अशा नागरिकांना ज्येष्ठ नागरिक म्हणून गृहीत धरण्यात येईल. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा उप-, त्वरित उपलब्ध करून देईल. म्हणजे यामध्ये आपल्याला फक्त ज्येष्ठ नागरिकांना सात हजारचं मानधनच मिळेल अशातला भाग नाहीये, तर त्या सात हजार रुपयांसोबत, त्या मानधनासोबत, दर महिन्याच्या मानधनासोबत इतर बऱ्याच सोयी सुविधा मिळणार आहेत. आता त्याबद्दलची माहिती आपण पाहू. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो या, अ, राजपत्रामध्ये दिलेला आहे तो आहे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहायता म्हणून दरमहा सात हजार रुपयाचं मानधन देण्यात येईल. पहा मित्रांनो, या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपयाचं मानधन देण्यात येणार आहे आणि त्यासोबत ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास पाच लाख रुपयांपर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा देण्यात येईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयांपर्यंतचं अनुदान देण्यात येईल. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जर वाटत असेल कोणत्या मंदिराला भेट द्यावी, कोणत्या तीर्थस्थळाला भेट द्यावी, तर त्यासाठीचं पंधरा हजारचं अनुदान हे दरवर्षी देण्यात येईल. आता हा पॉईंट सुद्धा लक्षात घ्या, फक्त एकचदा देण्यात येणार नाही, तर दरवर्षी ज्येष्ठ नागरिकांना पंधरा हजार रुपयाचं मानधन देण्यात येईल. आणि चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवण्याची इत्यादी सर्व व्यवस्था केली जाणार आहे. पहा किती चांगली योजना सरकारने काढलेली आहे की ज्येष्ठ नागरिकांना दर मा-, महिन्याला पैसा देण्यात येईल, मानधन देण्यात येईल आणि त्यासोबत जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याच्या उपचारासाठी पाच लाख रुपयांपर्यंत निधी देण्यात येईल आणि त्यासोबत त्यांना जर तीर्थस्थळाला भेट द्यायची असेल, महाराष्ट्र दर्शन करायचं असेल, कुठेही जायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा पंधरा हजार रुपयाचं ते अनुदान दर वर्षाला देण्यात येईल. आणि त्यासोबत जर ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा त्यांचे मुलं जर त्यांचा सांभाळ करीत नसल्यास त्यांच्या राहण्याची पार त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सुद्धा सोय सरकारकडनं करण्यात येत आहे. अतिशय महत्त्वाची आणि अतिशय खूप उपयोगी अशी योजना सरकारने आणलेली आहे. जर तुमच्या घरी कोणता ज्येष्ठ नागरिक असेल किंवा तुम्ही अशा ज्येष्ठ नागरिकांना ओळखता की ज्यांचा सांभाळ त्यांची मुलं करत नाहीत, तर त्यांच्यापर्यंत या योजनेविषयीची माहिती नक्कीच पोहोचवा. आता त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो आहे ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन तयार करण्यात येईल. जर ज्येष्ठ नागरिकांना काही समस्या असतील, त्यांच्या व्यक्तिगत समस्या असतील किंवा, अ, इतर कोणत्या समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन सुद्धा तयार करण्याबद्दलची माहिती या राजपत्रामध्ये सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता आपल्यासमोर या योजनेची उद्दिष्टे उद्देश काय आहे योजनेचा आणि त्याची कारणं काय आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती सरकारकडून देण्यात आलेली आहे आणि ती माहितीसुद्धा आपल्याला या राजपत्रामध्ये मिळते. त्यामध्ये सरकारचं म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नसतात आणि कोणी त्यांना आर्थिक मदतही करत नाही. आता अशा परिस्थितीत सत्तर वर्षांवरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने महा प्रधानमंत्री आयुष्मान वय वंदना योजना रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकीटमध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वय असलेल्या पुरुषांना पन्नास टक्के तिकिटांमध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ ना महिला व पुरुषांना तिकिटांमध्ये पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. आता जी आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोच की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना तिकिटांमध्ये पन्नास टक्क्यांची सवलत आहे. आता ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी पासष्ट वर्ष पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं वय हे पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. आता यामध्ये पुढे सरकारने सांगितलं आहे की केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत, त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयीसुविधा देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. आता याबद्दलची आपण जी माहिती घेतली याबद्दलचीच माहिती या ठिकाणी थोडक्यात दिलेली आहे. तर मित्रांनो, मी अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर तुमच्या ओळखीचं कोणी ज्येष्ठ नागरिक असेल, जर त्याचे हाल असतील तर अशा ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या विधेयकाची माहिती किंवा या राजपत्राची माहिती नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचं जीवन हे सुसह्य होईल. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल, व्हिडिओतून तुम्हाला महत्त्वाची माहिती भेटली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.